नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी कांदा बटाट्याची चटणी केलेली आहे. कांदा बटाट्याची चटणी कशा पद्धतीमध्ये केले ते पाहूयात आपण आता किचनमध्ये जाऊन. चला तर मग आता किचनमध्ये जाऊयात. कढई घेतलेली आहे. कढई आपली चांगली तापली, त्यामध्ये तेल घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आपण इथे करणार आहोत कांदा बटाटा चटणी. आपलं चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घालूया. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालूया. कढीपत्त्याची पानं, आता कढीपत्त्याची पानं घालताना ते उडतात ना, म्हणून मी आता मोबाईल लांब करणार. इथे दोन छोट्या हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण इथे कांदा बटाटा चटणी करणार आहोत ना, कांदा घालून घेऊया. कांदे इथे मी दोन मोठ्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, कारण आपल्याला कांदा बटाटा चटणी करायची आहे ना, त्यासाठी कांदा आपल्याला इथे जास्त घ्यायचा. आता आपण इथे कांदा चांगला परतून घेऊया. तर दोन मिनिट फक्त आपण कांदा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत. हे बघा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपण यामध्ये अर्धा टोमॅटो कट करून घेतला होता, मग इथे मी फक्त अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. आता चांगलं असं आपण परतून घेऊया. चिमूटभर मीठ घालूया. तर ते मीठ कशासाठी मी घातलं आहे, कारण की मिठामुळे काय होतं, पाणी सुटतं आणि कांदा टोमॅटो हे आपल्याला ना आता वाफेवर ना मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता आपण यावरती दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. झाकण मारून ठेवायचे कारण की कांद्याला पाणी सुटतं म्हणून इथे झाकण मारून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपले दोन मिनिट झालेले आहेत. कांदा टोमॅटोने ना पाणी सोडलेलं आहे. आपल्याला जास्त कांदा शिजून घ्यायचा नाही आहे. बघा, इथे मी मसाले घेतलेले आहेत. एक चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा धणे पावडर आहे, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. आता आपण हे मसाले यामध्ये घालून घेऊया. आता माझ्याकडे जिरे पावडर नाही आहे म्हणून मी घेतलेली नाही आहे, पण तुम्ही जिरे पावडर पण घेऊ शकता. आपण तर फोडणीला जिरं राईची तर फोडणी दिलेलीच आहे नाही का, पण तरी पण जर जिरे पावडर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, छान लागतं. आणि चाट मसाला असेल तर तोही घाला, एकदम छान लागतं. हे बघा, इथे कसं आहे, आता मी कांदा बटाट्याची चटणी करणार आहे ना, पण तुम्हाला नुसतं कांद्याची चटणी करायची असली ना तरी तुम्ही ह्यामध्ये काय थोडंसं दही घालायचं, एकदम भन्नाट लागतं दही कांदासुद्धा. काही नाही, फक्त यामध्ये दही ॲड केलं ना का छान लागते कांद्याची चटणी पण, किंवा दही कांदा तुम्ही म्हणू शकता. आता चॅनलवरती नवीन असतील तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आपण ना कोथिंबीर इथे घालून घेऊया. एक चिरलेले बटाटे, बटाटे छोटे छोटे दोन होते ते घेतले. आणि आपल्या घरामध्ये आता भाजीला काय नाही आहे प्रश्न पडतो, जर घरात बटाटे असतील, कांदा असेल तर झटपट तुम्ही अशी चटणी करून खाऊ शकता. हे बघा, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एकदम सोपी आहे पद्धत, काही कठीण नाही. तुम्ही जर तुमची मुलं शाळेत जात असतील आणि त्यांच्या डब्यालासुद्धा तुम्ही असं बटाटा कांदा चटणी करून देऊ शकता. थोडंसं इथे आपण मीठ घालूया आणि आपलं भाजीचं प्रमाण किती आहे त्यानुसार आपण मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. दोन मिनिटात बटाटा शिजतो. तर आपण काय करूया, ह्यावरती दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. ते बघू शकता दोन मिनिट होऊन गेलेले आहेत. आपण आता बघूया आपली चटणी कितपत झाली आहे ते. वाव, बघा, बघूनच कसं ना तोंडाला पाणी सुटतं. किती सुंदर अशी आपली इथे कांदा बटाटा चटणी तयार झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. वाव, बघू शकता किती छान दिसते नाही का. कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.